धोंडगे बंधूच्या रसाळी कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावर नांदेड जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार माझे वर्गमित्र डॉक्टर अजितजी गोपछडे, ज्यांनी आता मनोगत आपल्याला समोर सादर केलं, नवनिर्वाचित महानगर जिल्ह्याचे अध्यक्ष अमरनाथजी राजूरकर, डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर उमरेकरजी, जिल्ह्याचे सरचिटणीस माधवरावजी उचेकर, लक्ष्मणरावजी ठक्करवाड, चित्राताई गोरे या कंधार लोहा मतदारसंघाचे मंडलाध्यक्ष बालाजी पांडागळे, यन्नावारजी, सुरनरजी, सूर्यवंशीजी, शरद पवारजी, डॉक्टर मोरे साहेब, उत्तम चव्हाणजी, व्यासपीठावर उपस्थित गीते महाराज आणि सर्वच मंचावर बसलेली मंडळी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे ते विजयराव ॲडव्होकेट विजयराव धोंडगे, सुनील धोंडगे आणि संगीता विजयराव धोंडगेताई. पहिल्यांदा मी धोंडगे बंधूचं खूप खूप अभिनंदन करतो आणि कौतुकही करतो. इतका चांगला कार्यक्रम त्यांनी आपल्यासाठी रसाळीचा आयोजित केला आणि आपल्या सर्वांना एकत्र केलं आणि आपण इतके मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीशी उभे आहेत, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर धोंडगे बंधू मागच्या बऱ्याच वर्षापासून राजकारणात होते हे तुम्हाला ज्ञात आहे. मी मागच्या विषयात जाणार नाही किंवा मागचा कुठला विषयही काढणार नाही, कारण हा रसाळीचा कार्यक्रम आहे. रसाळीच्या कार्यक्रमात गोड बोललं पाहिजे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, धोंडगे बंधू हे उगवतं नेतृत्व आहे, भविष्यात चांगलं काम करणार आहेत ते, त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी टाळ्या वाजून उभं टाकावं अशी या ठिकाणी विनंती करतो. खरं तर समोर बसलेले लोहा कंधार विधानसभेतील सर्वच बूथ प्रमुख, मंडळ अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे ज्यांनी नव्याने प्रवेश केला ते सर्व पदाधिकारी यांचं मी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं अभिनंदन करतो. तुम्ही मला अभिनंदन का करतात? कारण तुम्ही इतके दिवस कुठल्या तरी पार्टीत भरकटत होतात, कुठल्या तरी नेत्याच्या पार्टीत भरकटत होतात, पण भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे, ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. या पार्टीचा नेता म्हणजे कोण? जो इमानदारीनं पार्टीचं काम करतो तो या पार्टीचा नेता आहे.
एवढंच नाही, ही पार्टी जगातली मोठी पार्टी आहे. मी परत परत पार्टीवर बोलणार नाही. ही पार्टी जगातली मोठी पार्टी नाही, ती सर्व जाती धर्माची पार्टी आहे. बाकी पार्टी जर कम्पॅरेटिव्ह केलं तर कुणाला कुणाचा नाव येतं, मी त्या पार्टीचे नाव घेत बसणार नाही, पण या पार्टीमध्ये कुठल्याही एकाचं नाव येत नाही. आज जरी नड्डा साहेब आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष असतील, उद्या कुणी नड्डा नावाच्या घरातला माणूस अध्यक्ष होणार नाही. आज बावनकुळे साहेब आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, उद्या बावनकुळेच्या घरातला माणूस होणार नाही. किंवा आज मी हंबर्डे अध्यक्ष आहे नांदेड दक्षिणचा, माझ्या घरचा कोणी अध्यक्ष होणार नाही. ही पार्टी कार्यकर्त्याची पार्टी आहे. ही कार्यकर्त्याची पार्टी नसून या पार्टीचे नेते जगातले सर्वश्रेष्ठ नेते माननीय मोदीजी आहेत, म्हणून तुमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो मित्र हो. खरं तर मला भविष्यात कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत. कार्यकर्त्याच्या निवडणूक असताना भारतीय जनता पार्टीने संघटनाचं काम खूप चांगलं केलेलं आहे. नेत्याच्या निवडणुका संपल्या तर संघटनाचं काम केलेलं आहे. डॉक्टर गोचडे साहेब जेव्हा या संघटनाचं काम सुरू झालं तर या पार्टीतले काही नेते ज्यांनी या पार्टीचा खूप उपयोग घेतला, मोठे झाले, ते निघून गेले आणि ते म्हणले आता कंधारची भारतीय जनता पार्टी संपली. पण भारतीय जनता पार्टी कुणी गेल्यानं कधीही संपत नाही आणि ही कुणालाही कधीही भीत नाही. भारतीय जनता पार्टी 2 खासदारापासून ते आज या जगातली सर्वात मोठी पार्टी झाली. जगात कुठले आमदार घ्या भारतीय जनता पार्टी जास्त आहेत, खासदार घ्या भारतीय जनता पार्टी जास्त आहेत, नगरसेवक घ्या भारतीय जनता पार्टी जास्त आहे, सरपंच घ्या भारतीय जनता पार्टीचे जास्त आहे. पण संघटन पर्व करत असताना इथं आमदार नसताना असं वाटत होतं की काही लोकांना इथली पार्टी संपती, आता बीजेपी काही इथं उरणार नाही. पण इथल्या भारतीय जनता पार्टीचं प्रेम असणाऱ्या लोकांनी 67,000चं प्राथमिक सदस्याचं टार्गेट असताना त्यांनी 57,000 सदस्य पूर्ण केलेत, त्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन. त्यांनी सक्रिय सदस्य केलेत. 338 बूथ आहेत, 338ला 338च्या बूथ कमिट्या पूर्ण केल्यात, त्याबद्दल या कंधारच्या आणि लोह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. इथं काय आहे माहिती आहे का, कुणी काही झालं की कंधारचा काय वाघ का, कंधारचा नाही मन्यारचा वाघ. तुम्ही होतात त्या मिटिंगला, पण अमर साहेब तुम्ही होतात. आपण जेव्हा मंडळ अध्यक्षाची आम्ही नॉमिनेशन करतो, नियुक्ती करत होतो, महाराष्ट्राचे अध्यक्ष होते बावनकुळे साहेब होते, फडणवीस साहेब होते, आम्ही विशेष परवानगी काढली आणि मग लोहा कंधारला एक नाही तर भारतीय जनता पार्टीला 6-6 वाघ म्हणून आम्ही मंडळ अध्यक्ष नेमले. त्यापैकी शरद पवार असतील, पांडागळे असतील, धोंडगे साहेब असतील, येन्नावर असतील, एक एक मंडळ अध्यक्ष साहेब एक एक आमदारच्या तोलाचा आहे, तर सुरणार असतील. मी नाव घेण्यात एखाद्याचं असेल तर कृपया मला माफ करा, पण अशी भारतीय जनता पार्टीचे आमचे मंडळ अध्यक्ष आहेत. म्हणून आपण सर्वजण मोदीजींना विकसित भारताचा संकल्प केलेला आहे. मोदीजींनी 11 वर्षात जी जी केंद्रात कामं केली, महाराष्ट्रात आपल्या महायुतीच्या सरकारने जी मागं कामं केली ती कामं या महिन्यातच, कारण आता आपल्याला जूनचाच महिना आहे, जून नंतर जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तर तुमच्या निवडणुका आहेत. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे. म्हणून आपल्या खालच्या लेवलला सुद्धा आपले माणसं निवडून आले पाहिजे तर खरा कार्यकर्त्याचा फायदा होतो. आणि आपला कार्यकर्ता जर ग्रामपंचायतला असेल, नगरपालिकेला असेल, पंचायत समितीला असेल, जिल्हा परिषदेला निवडून नाही आला तर केंद्रात सरकार राहून बी आपला काही फायदा होणार नाही, आपल्या जनतेचा फायदा होणार नाही. आपण केंद्राच्या महाराष्ट्राच्या योजना जनतेपर्यंत पोहोचू शकणार नाही, त्यांना ते देऊ शकणार नाही. म्हणून मला तळमळीने इतकं सांगायचं की येत्या एक महिना नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही 11 वर्षात, आता खरं तर भारतीय जनता पार्टीकडे कार्यक्रम येणारच आहे, संकल्प ते सिद्धी 10 दिवसाचा. त्या 10 दिवसामध्ये केंद्रामध्ये कोणत्या योजना आहेत, शेतकऱ्यासाठी काय केलं, महिलांसाठी काय केलं, युवकासाठी काय केलं, खरं तर ह्या योजना सांगत बसलं तर 2 तास सांगता येईल. म्हणून ह्या योजना तुम्ही जो तळागाळापर्यंत पोहोचलात आणि जेवढे सक्रिय सदस्य आहेत तेवढे जर काम केलं तर हा नांदेड लोहा कंधार जिल्हा भाजपचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही, मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. म्हणून येणाऱ्या काळ हा अतिशय महत्वाचा आणि हा काळ तुमचा आहे, आमचा नाही आहे. आमच्या मागे फिरू नका तुम्ही. आता कोणी काय म्हणलं फिरू नका, कोणी नेता म्हणलं, कोणी म्हणणार नाही नेता भारतीय जनता पार्टीचा माझ्या गाडीत बसलं पाहिजे, तू यालाच का बोललास, तू त्यालाच का बोललास, तू त्याचा माणूस आहेस का, असं काही झालं तर सांगा. एकटे अटलजी होते, पूर्ण भारतीय जनता पूर्ण भारतामध्ये त्यांनी एकट्या अटलजींनी खासदारकी गाजवली. म्हणून तुमच्याकडे आमदार नाही मग कसं होईल, कोणता अधिकारी काय म्हणेल का, भिण्याचं कारण काही नाही. पूर्ण भारतीय जनता पार्टी काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत आणि नरेंद्र मोदीपासनं फडणवीसपासनं माझ्यापर्यंत नाही, बूथ प्रमुखपर्यंत तुमच्या सोबत आहे. एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टी तुम्हाला खरं म्हणजे डॉक्टर खासदार साहेब सुद्धा त्याचं पालकत्व करण्यास तयार आहे. डॉक्टर कुठलाही प्रॉब्लेम त्या आंध्रातील डॉक्टर साहेबांना बोला. म्हणून कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा हा ऑनेस्टली असला पाहिजे, कुणाच्या तालात गेला नाही पाहिजे, कुणाच्या हातात गेला नाही पाहिजे. तो फक्त उद्देश असला पाहिजे, भारतीय जनता पार्टी देशासाठी काम करणार आहे, मी देशासाठी काम करणार आहे. ध्येय एवढंच असलं पाहिजे, मी जर जी पार्टी जो कोणी कार्यकर्ता पार्टीचं निष्ठेनं इमानदारीने काम करेल त्याला ती पार्टी आपोआप लक्षात ठेवते. ही party 3 tier system party आहे. कोण काय काम करतं, कोण गाड्या करतं, कोण पैसे खातं, कोण कोणाच्या पुढे पुढे करतं, त्याचा पार्टी विचार करत नाही. तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, डॉक्टर गोपचंद मागच्या 30 वर्षात आमचा वर्गमित्र पुढच्या बेंचवर बसायचा, मी मागच्या 30 वर्ष इमानदारीनं पार्टीचं काम केलं म्हणून डॉक्टर गोपचंद साहेबांना यांना राज्यसभेची काही न बोलता राज्यसभेचं खासदार केलं. ही भारतीय जनता पार्टी आहे. म्हणून या पार्टीचा आपण येत्या काळात तुमच्यासाठी कार्यकर्त्यासाठी तन मन धनाने केंद्र सरकारच्या महाराष्ट्र शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचाव्या. सगळे नेते मंडळी माझ्यापासनं, गोटोळीपासनं, अमरभाऊ असतील, अशोक चव्हाणजी असतील किंवा सगळं व्यासपीठ असेल, गरज पडली तर देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा एक दिवस कंधारला येतील, तुमच्या पाठीशी उभे टाकले. कुणालाही न घाबरता आपण पार्टीचं काम करावं. आपण जर पार्टीचं काम इमानदारीने केलं तर येणाऱ्या कार्यकर्त्याच्या इलेक्शन आपण 100% जिंकू आणि भारतीय जनता पार्टी नांदेड कंधार लोहा हा नांदेड जिल्ह्यात भाजपचा बालेकिल्ला होईल, एवढंच या ठिकाणी बोलतो. परत धोंडगे बंधूंना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असंच काम करावं, आम्ही त्यांच्या पाठीशी, आम्ही नाही, खरी ताकद तुम्ही आहेत, तुम्ही उभं टाकावं अशी जिल्हाध्यक्ष तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद महाराष्ट्र.